Dharni panchayat समिती अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा मांडवा येथील विद्यार्थ्यांचा क्रीडा स्पर्धेकरिता मांडवा ते धारणीचा प्रवास एका मालवाहू पिकअप वाहनात अमानवीपणे कोंबून करण्यात आल्याचे गंभीर चित्र समोर आले असून संबंधित शाळा प्रशासनाचा बेजबाबदारपणा उघडकीस आला आहे. आपल्या बेजबाबदारीमुळे विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात घालणाऱ्या शाळा प्रशासनाविरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी Dharni शहरातील प्रत्यक्षदर्शनी नागरिकांकडून केली जात आहे. प्राप्त माहितीनुसार Dharni तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेची तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा घेतली जाणार आहे. याकरिता तालुक्यातील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा विविध केंद्रात सुरू आहे, ज्यामध्ये Dharni येथील जिल्हा परिषद मुलांची शाळा येथे Dharni केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा घेतली जात आहे. गेल्या शुक्रवारी जिल्हा परिषद शाळा मांडवा येथील विद्यार्थ्यांना कबड्डी स्पर्धेकरिता शाळा प्रशासनाकडून एका मालवाहू पिकअप वाहनामध्ये कोंबून Dharni शहरातून नेले जात होते. गंभीर बाब अशी की चिमुकल्या विद्यार्थ्यांना अमानवीपणे मालवाहू गाडीत कोंबले गेले होते, ज्यामधील काही विद्यार्थी वाहनाच्या बाहेरील भागात लटकलेले होते. अशा परिस्थितीत विद्यार्थ्यांचा हात सुटून अपघात घडून जीवितहानी झाली असती तर जबाबदार कोण, असा थेट सवाल Dharni शहरातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी मांडवा जिल्हा परिषद शाळा प्रशासनापुढे उपस्थित केला आहे. सनद असो की क्रीडा स्पर्धेकरिता संबंधित शाळा प्रशासनाला दरवर्षी शासनाकडून लाखो रुपयांचा निधी विद्यार्थ्यांच्या सोयी सुविधा आणि सुरक्षिततेला अनुसरून दिला जातो. असे असतानाही मांडवा शाळा प्रशासन सारख्यांकडून पैसे वाचविण्याच्या उद्दिष्टाने विद्यार्थ्यांच्या जीविताशी खेळ खेळला जातो आहे. सदर प्रकरण अत्यंत गंभीर असून संबंधित केंद्रप्रमुख, गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद शाळा मांडवा प्रशासनाविरुद्ध कायदेशीर कारवाई करून त्यांना धडा शिकविण्याची सक्त गरज आहे. आता ही कारवाई केव्हा केली जाते याकडे बहुतांश नागरिकांचे लक्ष वेधले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, Vidarbha news, Dharni.